नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत प्रभावी असा एक उपाय बघणार आहे. या उपायामध्ये आपल्याला मंगळवारी दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. बघा, यामुळे गरिबी नावालाही उरणार नाही. तुम्ही जर का कर्जबाजारी असाल तर कर्जमुक्ती होईल, संपत्तीत वाढ होईल, अडचणी संपतील, घरात अखंड लक्ष्मी नांदेल असा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आपण हा उपाय मंगळवारी करणार आहोत. आपण हा उपाय आपल्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी करणार आहोत. बघा, आपण पैसे कितीही कमवत असाल तरी देखील पैसा पुरत नसेल, कर्जबाजारी आपण असाल, आपल्या डोक्यावर घराचं गाडीचं कर्ज असेल, काहीही करून ते फिटत नसेल किंवा पैसा येतो पण तो टिकत नसेल. बघा, तुम्ही कष्ट करता ते पण तुमच्या मेहनतीला, तुमच्या कष्टाला जर का फळ मिळत नसेल, तुमच्या कष्टाला यश मिळत नसेल, तर अशा सर्व अडचणींसाठी आपल्याला हा उपाय मंगळवारी करायचा आहे. आपण हा उपाय जर का मंगळवारी केला तर बघा, आपल्या आर्थिक अडचणी ह्या दूर होतील, आपल्याकडे पैसा येऊ लागेल, पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील, आपल्याकडे लक्ष्मी टिकायला चालू होईल. बघा, जर का तुम्ही एखादं कर्ज घेतलं असेल, ते फिटत नसेल तर कर्ज फिटण्याचे मार्ग मोकळे होतील. तर यासाठी आपल्याला मंगळवारी हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला उद्याच्या मंगळवारी करायचा आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरात लावलेल्या दिव्याबरोबर करायचा आहे. यासाठी तुम्हाला वेगळा दिवा लावण्याची गरज नाही. तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही दिवा प्रज्वलित केलेला आहे, मग तो तेलाचा असू द्या किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा, तुम्हाला या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. बघा, हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. अतिशय प्रिय असणारी हळद ही माता लक्ष्मीला प्रसन्न करते आणि अशी ही हळद तुम्हाला तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यामध्ये टाकायची आहे. मग तुम्ही तेलाचा दिवा लावा किंवा शुद्ध तुपाचा लावा, तुम्हाला चिमूटभर हळद ही सकाळी टाकायची आहे. आणि यानंतर तुम्ही जेव्हा संध्याकाळी दिवा प्रज्वलित करणार आहात त्यावेळेस तुम्हाला एक अखंड लवंग आणि एक हिरवी विलायची घ्यायची आहे, ती तुम्हाला दिव्यामध्ये टाकायची आहे. अखंड लवंग आणि हिरवी विलायची ही माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असते. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्याकडे स्थायी रूपी वास्तव्य करत असते. आणि हा उपाय आपल्याला प्रत्येक मंगळवारी करायचा आहे. सकाळी तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि संध्याकाळी तुम्हाला एक अखंड लवंग आणि एक हिरवी विलायची दिव्यामध्ये टाकायची आहे. दुसरा उपाय म्हणजे जर तुमच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टी चांगल्या घडत नसेल, अडचणी येत असतील, तर तुम्हाला मंगळवारी पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला काळे उडीद टाकायचे आहे. बघा, काळे उडदाचे दाणे तुम्हाला टाकायचे आहे आणि असा हा दिवा तुम्हाला प्रत्येक मंगळवारी पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने जर का आपण पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचा दिवा लावला तर बघा आपल्या आयुष्यातील सर्व वाईट गोष्टी ह्या निघून जातात आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. यानंतर बघा, आपल्या जर का मनामध्ये एखादी भरपूर दिवसाची इच्छा असेल, ही इच्छा पूर्ण होत नसेल आणि ही इच्छा जर का आपल्याला पूर्ण करायची असेल तर आपल्याला मंगळवारच्या दिवशी 11 पिंपळाच्या झाडाची पानं घ्यायची आहे. ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि आपल्याला थोडंसं चंदन घ्यायचं आहे. चंदन आपल्याला ओलं करून याची पेस्ट करायची आहे आणि या चंदनाच्या पेस्टने आपल्याला या पानावर पिंपळाच्या काडीने श्रीराम लिहायचं आहे आणि ही पानं आपल्याला मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानाच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. बघा, असं केल्याने आपली कुठलीही इच्छा असू द्या ती इच्छा पूर्ती होते. आपल्याला या उपायाने फक्त 3 तासात अनुभव येतो. इतका प्रभावी असा हा देखील उपाय आहे. मग तुम्ही हा उपाय तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी करू शकतात. बघा, धनप्राप्तीसाठी असू द्या किंवा गाडीसाठी असू द्या किंवा घरासाठी असू द्या, कुठलीही इच्छा असू द्या, त्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. यानंतर लक्ष्मीचं रूप मानल्या जाणाऱ्या गाईला आपल्याला या दिवशी एक पोळी खायला घालायची आहे. या दिवशी आवर्जून गाईला एक पोळी खायला घालायची आहे. गाईच्या पोटामध्ये बघा 33 कोटी देवतांचा वास असतो आणि आपण जर का गाईला एक पोळी खायला घातली तर आपल्याला 33 कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे आपल्या घरात कधीच धनधान्याची कमतरता पडत नाही. त्यानंतर एक नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि हा नारळ आपल्यावरून उतरवून घ्यायचा आहे. तुम्ही 5 वेळा 7 वेळा उतरवून घेऊ शकतात आणि हा उतरवलेला नारळ आपल्याला हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानाच्या पायाशी अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या धनात वाढ होते, आपल्या संपत्तीत वाढ होते. तर हे उपाय देखील तुम्ही मंगळवारी करू शकतात. बघा, आपल्याला हे उपाय प्रत्येक मंगळवारी करायचे आहे. तुम्हाला शक्य होतील तेवढ्या मंगळवारी तुम्ही हे उपाय करू शकतात. तुमच्या इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत देखील तुम्ही हे उपाय करू शकतात. अत्यंत प्रभावी असे हे उपाय आहे. उद्याच्या मंगळवारपासून तुम्ही हे उपाय करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.